लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये सुरू, सोबत सोबत बहिणींना एक लाख रुपये. हो, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ मिळतो, बरोबर. नुकताच तुमच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यात आला. आता तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत आहेत सप्टेंबर हप्त्याची. सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये एंडिंगपर्यंत जमा होईल सप्टेंबरच्या, आणि एक लाख रुपये कर्ज शून्य टक्के व्याजदराने महिलांना दिलं जाईल असं घोषणा मागच्या वेळी झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी याबद्दल माहिती दिली मागच्या वेळी. तर एक लाख रुपये कर्ज पण तुम्हाला मिळेल पुढे बहिणींनो, आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत दिला जाणार आहे अशी माहिती मिळत आहे. ओके, तर ही महत्त्वाची अपडेट होती बहिणींसाठी.